नमस्कार, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज ऑफ लॉ वडाळा येथे माता रमाई जयंती उत्साहात साजरी झाली, त्याबद्दलची बातमी.
भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मातोश्री रमाई, माता जिजाऊ यांना त्रिवार अभिवादन करते आणि सर्वांना रमाईच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त अभिनंदन. रमाईंच्या बद्दल सांगायचं म्हणजे मातोश्री रमाई यांच्यामुळेच आज मी आपल्या सर्वांसमोर उभी आहे, कारण त्यांनी जो त्याग केला आणि बाबासाहेबांना घडविण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्या बाबासाहेबांच्या पाठीशी उभ्या राहिल्या नसत्या तर आज बाबासाहेब घडले नसते आणि आज आपल्याला हे दिवस पाहावयास मिळाले नसते. हे निश्चितच रमाईंच्या कष्टामुळे, त्यागामुळे आणि ज्या त्यांनी कष्ट केले किंवा यातना सोसल्या याला तर आपण कोणतीच हे करू शकत नाही, त्याची परतफेड करू शकत नाही. आता रमाईंच्या बद्दल सांगायचं म्हणजे जसं आपण म्हणतो की चंदनाचा आपल्या हाताला जरी सुगंध लागला तरी सुद्धा चंदन सगळीकडे पसरतं, त्याचप्रमाणे माता रमाई आणि बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी कार्य केलेले आहे तर आपण त्या चंदनात त्यांच्या परिस्पर्शातून आपण घडलेलो आहोत आणि त्यांचा परिस्पर्श आपल्याला लाभल्यामुळे आज असे अनेक, माझेच घर नाही तर असे अनेक घरांच्या पिढ्यानुपिढ्या उजळून त्या चंदनामधून उजळून निघालेल्या आहेत आणि त्याप्रमाणे आज आमचे चार पिढ्या या चंदनापासून उजळून निघालेल्या आहेत, कारण मातोश्री रमाईंची साथ ही माझ्या आजोबांना लाभली आणि आज जवळजवळ एकशे सव्वीसावी जयंती आहे मातोश्री रमाईची. पण माझ्या आजोबांची बाबासाहेबांची भेट ही एकोणीसशे बावीस साली झाली आणि तेव्हापासून जे बाबासाहेबांच्या कार्यामध्ये आजोबांनी त्यांना साथ दिली ती जवळजवळ चार डिसेंबर एकोणीसशे छप्पन आणि बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण हे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला झालं. तर या चौतीस वर्षापर्यंत सतत त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक सर्व कार्यामध्ये आजोबांनी मोलाची साथ दिली आणि त्यांच्या एका शब्दावर आजोबांचे अनेक असे त्यांचे सहकारी होते तर ते एका शब्दावर सर्व कार्य करायला तयार असेल आणि त्यामध्ये मातोश्री रमाईंनी जे कष्ट करून बाबासाहेबांना घडविले त्यामुळेच आपल्याला आज हे दिवस आलेले आहेत. आणि मातोश्री घेऊन आजोबा आले घरी तेव्हा आमची झोपडीच होती, पण आणि रमाई आल्यानंतर त्यांची व्यवस्था ही म्युन्सिपाल्टी हायस्कूलमध्ये केली होती, चांगल्या ठिकाणी सोय असेल तशा ठिकाणी केली होती. पण जेव्हा आजोबा भेटायला गेले तेव्हा रमाई म्हणाल्या, नाही मी इकडे राहणार नाही, तुम्ही कुठे राहता मी तिथेच राहणार. मग तेव्हा आजोबांना जरा हे वाटलं, कारण आपली झोपडीच होती, सोयी पण नव्हत्या. ते म्हणाले सोय नाही आहे, झोपडीच आहे. तर म्हणाले तुम्ही कसं राहता मी तसं राहणार, पण मी तुमच्या इथेच राहणार. आणि तेव्हा पंधरा दिवस मातोश्री रमाई ह्या आमच्या घरी राहिल्या. आणि त्यावेळी अगदी माझ्या आजीला त्यांनी मुलीप्रमाणे सांभाळलं. माझी आजी अगदी चौदा वर्षाची होती, तिला स्वयंपाक जमत नव्हता, त्याच्यामध्ये सुद्धा रमाई अगदी समंजसाने त्यांना समजावून घेऊन तिला व्यवस्थित सांगायची आणि खूप सुंदर त्या दोघींचं ती मुलगीच अशी मानली. आणि माझी जे आत्या आहे रमाईच्या नंतर त्यांना अशी इच्छा होती की माझी मुलगी असती तर मी इंदुमती नाव ठेवलं असतं, तर माझ्या आत्याचं नाव इंदुमतीच ठेवलेलं आहे, कारण रमाईंची आठवण म्हणून. आणि आजही ते घर सुद्धा आम्ही तसंच ठेवलेलं आहे, कारण रमाईंची आठवण म्हणून आजही अनेक लोक येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आजोबा वसतिगृहाचे सुप्रिटेंडंट होते आणि मुलांना तेव्हा खाण्याचा प्रश्न उद्भवला, त्यांना अन्नधान्य नव्हते. मग आजोबाजींचं बोलणं झालं की आता काय करायचं, तर सोने गहाण ठेवू वगैरे असं बोलत होते. पण त्या इतके सोने पण नव्हते गहाण ठेवण्यासारखे. मग हे रमाईंनी ऐकलं. मग तेव्हा मातोश्री रमाईंनी कोणताही विचार न करता आपल्या स्वतःच्या बांगड्या, सोन्याच्या बांगड्या काढल्या आणि आजोबांच्याकडे दिल्या आणि म्हणाले की या बांगड्या तुम्ही गहाण ठेवा वाण्याकडे आणि जेवढे मिळेल तेवढे धान्य आणून आपण मुलांची सोय करू, म्हणजे त्यांची उपासमार व्हायला नाही पाहिजे. आणि त्यावेळी आजोबांनी नाईलाजाने त्यांना ते घ्यावं लागलं आणि मग सोन्याकडे वाण्याकडे ते गहाण ठेवून धान्य आणले आणि मुलांच्या उपासमारीचा प्रश्न असा सुटला. आणि तेव्हा माता रमाई या अनेक त्या विद्यार्थ्यांच्या आई झाल्या, म्हणून त्यांना मातोश्री रमाई या असे संबोधू लागले. त्याचप्रमाणे अनेक इन्सिडंट आठवतो, घटना आठवते की रमाई ह्या त्यांच्याकडे वात्सल्य, प्रेम, माया तर होतेच, पण सर्वात महत्वाचे की त्या स्वकष्टी, स्वाभिमानी आणि जिद्दीही होत्या. एकदा बाबासाहेब जेव्हा इंग्लंडहून आपला परदेशाचा दौरा पूर्ण करून आले त्यावेळी रमाईंना बाबासाहेबांना भेटायला जायचं होतं. मग पण त्यांच्याकडे व्यवस्थित अशी साडी नव्हती, कारण सगळ्या साड्या फाटलेल्या वगैरे जुन्या होत्या खूप. मग त्यांना प्रश्न पडला की अशी कशी बाबासाहेबांना भेटायला जाणार. तर त्यांना आठवले की शाहू महाराजांनी बाबासाहेबांना सत्कार करून एक फेटा बांधला होता आणि तो फेटा बाबासाहेबांनी ट्रंकेत ठेवला होता. मग त्यांना आठवले आणि बाबासाहेबांनी तो फेटा जो शाहू महाराजांनी दिला होता तो त्यांनी साडी म्हणून नेसला आणि त्या कार्यक्रमाला गेले. तिथेही जेव्हा बाबासाहेब आले तर मातोश्री रमाई या अगदी बाजूलाच कडेलाच राहून त्यांना पाहत होत्या, कारण त्यांना असं वाटले की मी अशी जर त्यांच्या समोर गेले तर त्यांना म्हणजे काय वाटेल असं त्यांच्या मनामध्ये एक भीती होती. आणि बाबासाहेब सुद्धा आल्यानंतर त्यांची नजर पहिल्यांदा रमाईलाच शोधत होती आणि जेव्हा त्यांनी रमाईकडे बघितले तर त्यांना इतकं म्हणजे मन भरून आलं आणि त्यांना असं वाटलं की मी इतके परदेश फिरतो आहे, सर्व गोष्टी करतो आहे, पण मातोश्री रमाईंना एक साडी सुद्धा घेऊ शकत नाही. ही जी खंत होती ती त्यांच्या मनामध्ये दिसत होती. आणि पण त्याच दुसरी बाजू पाहायला गेलं तर त्यांचा जो स्वाभिमानी स्वभाव होता की स्वाभिमानाने त्या तो फेटा साडी बनवून नेसल्या, पण अगदी पद्धतशीरपणे त्यांनी ते हाताळले. तर या सर्व बाजू बघता रमाईंनी जे कष्ट काढले किंवा त्यांच्या याच्यातूनच आपल्याला आज हे दिवस लाभलेले आणि आज जवळजवळ एकशे बावीस वर्ष होत आहेत की मलाही हे सांगण्यास आनंद होतो की माझ्या आजोबा जे बाबासाहेबांच्या बरोबर कार्य केले आणि आज एकशे बावीस वर्षांनी जसं आपण म्हणतो की इतिहासाची पुनरावृत्ती होत असते त्याप्रमाणे आज आनंदराज सर आपले चेअरमन आहेत आणि बाबासाहेबांचे नातू आणि मी त्यांच्यासोबत काम करत आहे, ती मला संधी मिळाली तर हे मी माझं भाग्यच समजते आणि असेच प्रामाणिकपणे निष्ठावंत काम करेल. आणि सर्वांना सदिच्छा असावी. Thank you.
नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांध बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही, प्रशासन निद्रा अवस्थेत.
थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.